नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पहाटे 5 वाजता तौफिक रशीद मुजावर या रुग्णाच्या छातीत दुखत असल्याने त्याने डॉक्टर मोहसिन मुश्रीफ यांना संपर्क केला. डॉक्टर मोहसिन मुश्रीफ यांनी ECG काढले व त्यानंतर ECGमध्ये चेंजेस दिसल्याने गाडीवर बसवून रुग्णाला सिनर्जी हॉस्पिटलला घेऊन गेले. नंतर डॉ.रियाज मुजावर सरांना फोन केला. डॉ.रियाज मुजावर लगेच तिथे येऊन रुग्णाची कंडिशन ओळखून त्वरित CCOमध्ये शिफ्ट केलं. शिफ्ट प्रोसिजर सुरू असताना रुग्णाला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. सरांनी CPR देऊन पेशंटला स्टेबल केले. थोड्या वेळेच्या अवधीनंतर रुग्णाला दुसऱ्या वेळा पुन्हा एकदा हृदयविकाराचा मोठा झटका आल्याने डॉ.रियाज मुजावरांची टीमने CPR देऊन बाहेर काढलं आणि लगेच डॉ.रियाज मुजावर यांनी त्वरित अँजिओप्लास्टी करून रुग्णाला नवजीवन दिले. यामध्ये हृदयरोग तज्ज्ञ डॉ.रियाज मुजावर, भूलतज्ज्ञ डॉक्टर कैलास बरिदे, डॉक्टर प्रगती तिवडे, CCO आणि कॅथलॅबची पूर्ण टीम, विजय वारे, विस्टन डिसोजा, हरीश आवळे यांचे तसेच डॉक्टर मोहसिन मुश्रीफ यांचे श्रेय आहे, अशी माहिती डॉक्टर रवींद्र आरळे यांनी दिली.